रामसगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळामध्ये योगगुरू स्वामी रामदेव बाबा यांचे शिष्य योगाचार्य मनोज भोजने, रोहिला गडकर यांनी विद्यार्थ्यांना योगिक जॉगिंगसह योग प्राणायाम तसेच मंडूकासन, शशकासन, वक्रासन, सेतुबंधासन असे विविध आसन करून विद्यार्थ्यांना निरोगी शरीर हीच खरी संपत्ती आहे, तसेच शरीराला प्रथम स्थान देऊन निरोगी राहण्यासाठी दैनंदिन योग अभ्यास करा, असं यावेळी मनोज भोजने यांनी सांगितलंय. त्यावेळी उपस्थित जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामसगाव येथील मुख्याध्यापक गायकवाड RJ तसेच शिक्षक वृंद मुळे JS, Chilme BD, One way JJ, Waje MB, Mohite SS, Muchate SS, Tamalwad GS, Suryavanshi RR, Mogal SV, शालेय समिती अध्यक्ष रामजी तायडे, माजी विद्यार्थी समिती अध्यक्ष अरविंद धांडे, उपाध्यक्ष दत्ता काळे, कोषागार अशोक भोजने, भगवान वैद्य, रोहिला गडकर, माऊली भालेकर, शुभम भोजने तसेच यावेळी गावकरीही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.